नमस्कार, मराठीस्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवण रेसिपी साबुदाणा बटाटा चकली. ही चकली जर तुम्ही ह्या पद्धतीने बनवलीत तर एकदम हलकी बनेल, क्रिस्पी बनेल आणि चवीला पण छान बनेल. तर चकली बनवण्यासाठी इथे मी एक किलो साबुदाणा एका भांड्याने मोजून घेतला आणि त्याच्या दीड पट कोमट पाणी घालून ह्याला सात ते आठ तास व्यवस्थित भिजवून घेतलं. एकदम सॉफ्ट झाला आहे आपला साबुदाणा. फक्त इथे भिजत घालताना कोमट पाण्याचा उपयोग करायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे आपला. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा साबुदाणा घेऊन बारीक वाटून घेऊयात. तुम्ही पुरणयंत्राने बारीक केला तरी चालेल. साईडला मी कुकरमध्ये एक किलो बटाटे उकडून घेतले, गार झाल्यावर त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता किसणीच्या सहाय्याने हे बटाटे आपण बारीक किसून घेऊ. किसणीच्या सहाय्याने बारीक किसून घेणं खूप आवश्यक आहे, नाहीतर काय होईल, जेव्हा आपण चकल्या बनवू तेव्हा बटाट्याच्या गुठळ्या त्या साच्यामध्ये अडकतील आणि व्यवस्थित चकल्या पडणार नाही, म्हणून ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. ह्या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेतल्यामुळे चकली बनवायला खूप सोपं जाईल. तर आता आपले बटाटे किसून झालेले आहेत. वाटल्यास तुम्ही ह्या चाळणीने सुद्धा बटाटे बारीक करून घेऊ शकता, ह्याने पण छान होतील बारीक. कुकरमध्ये बटाटे उकडेपर्यंत मी साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता, तो आता याच्यामध्ये घालूया. इथे मी साबुदाणा आणि बटाटे तेवढेच घेतलेले आहेत, तुम्ही थोडं कमी जास्तही प्रमाण करू शकता तुमच्या आवडीनुसार. ह्याच्यामध्ये मी पाच चमचे मीठ घातलं आणि दोन चमचे जिरं आणि व्यवस्थित एकजीव करून घेतलं हे मिश्रण. एका ग्लासमध्ये पायपिंग बॅग ठेवलेली आहे, तुम्ही साधी दुधाची पिशवी घेऊनसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हे मिश्रण घालू शकता. आणि ह्या पद्धतीने मिश्रण भरायचं आणि कट लावून घ्यायचा. तुम्हाला जेवढ्या जाड्या जेवढ्या बारीक बनवायच्या ह्या चकल्या, ह्या पद्धतीने खूप सोपं जाईल चकली बनवायला. ही रेसिपी बनवताना आपल्याला साबुदाणा शिजवण्याची बिलकुल गरज नाही, त्यामुळे एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. ह्या पद्धतीने नको असेल तर आपल्या नेहमीच्या पद्धतीने साच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मिश्रण भरायचं आणि व्यवस्थित चकल्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं जाईल त्या पद्धतीने ह्या चकल्या बनवा.
ह्या मिश्रणामध्ये तुम्हाला आवडतील ते मसालेसुद्धा तुम्ही घालू शकता, पण शक्यतो उपवासाला जे मसाले चालतील तेच घाला, म्हणजे तुम्ही कधीही चकली तळून उपवासाच्या दिवशीसुद्धा खाऊ शकता. लहान मुलांनासुद्धा ह्या चकल्या आवडतील, एवढ्या टेस्टी बनतात. आपण साबुदाणा भिजत घालताना कोमट पाण्याचा उपयोग केल्यामुळे ह्या एकदम हलक्या बनतील. एकदम गरम पाण्याचा उपयोग नाही करायचा, अगदी कोमट पाण्याचाच उपयोग करायचा आणि आठ तास व्यवस्थित साबुदाणा भिजत घालायचा आणि ह्या दोन्हीही गोष्टी बारीक वाटून घ्यायच्या, म्हणजे चकली घालताना एकदम सोपं जाईल तुम्हाला, अगदी आरामात चकल्या बनवल्या जातील. तर ह्या पद्धतीने आपण चकल्या बनवून घेऊया. आपल्या सर्व चकल्या बनवून झाल्या. ह्या कडकडीत उन्हात तीन ते चार दिवस व्यवस्थित वाळवून घ्यायच्या आणि एखाद्या स्वच्छ डब्यात भरून ठेवायच्या. वर्ष दोन वर्ष आरामात राहतात. आणि तुम्हाला कधीही चकली खावीशी वाटली तर ही तळल्यानंतर खाण्यासाठी एकदम तयार होते. लहान मुलांना तर ही चकली खूप आवडेल. वाळल्यानंतर बघा अशा दिसतील. ह्या चकल्या बनवायला जास्त मेहनत लागत नाही, अगदी आरामात बनतात. आपण ह्या तळून बघूयात. इथे चांगलं तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपण चकल्या घालायच्या ह्याच्यामध्ये, अगदी लगेच तळल्या जातील. चवीला एकदम छान बनतात ह्या. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने चकली बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम क्रिस्पी कुरकुरी बनेल आणि वर्षभर आरामात राहील. तर ह्या पद्धतीने चकली बनवा, खा आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.